सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत काल मी सांगितलं की 11 दिवसाची स्वामी चरित्र सारामृताची सेवा कशी करावी. ज्यांना जी सेवा शक्य होईल त्यांनी ती सेवा करा. तर आज आपण पाहणार आहोत की श्री गुरुचरित्र, ज्याला पाचवा वेद समजला जातो, तर गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त महाराजांची सेवा म्हणून आपण ही कशी करावी, नियम काय, कधी पासून या पारायणाला बसावं, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर गुरुचरित्र पारायणाला ज्यांना बसायची इच्छा असेल त्यांनी येत्या रविवारपासून म्हणजे 14 जुलैपासून पारायणाला बसावं, कारण 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपण जे गुरुचरित्र पारायण करत असतो तर ते साप्ताहिक असतं, सप्ताह असतं. आणि जे आपल्याला 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण ज्यांना करायची आहे इच्छा आहे त्यांनी सामूहिक सेवेमध्ये भाग घ्यावा. कारण जेव्हा आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करायचं असतं किंवा गुरुचरित्र पारायणात ज्यांना कुणाला बसायची इच्छा असेल त्यांनी साप्ताहिकच वाचन करावं. एक दिवसीय करू का, 3 दिवसीय करू का असं करू नका. तर हे जी एक दिवसीय आहे हे राष्ट्रासाठी सेवा म्हणून वाचलं जातं आणि 3 दिवसीय असेल तीही सामूहिक सेवा म्हणूनच केलं जातं. तर आपल्याला 14 जुलैला म्हणजे रविवारी ते 14 जुलै ते 21 जुलै असं हे 8 दिवसांचं म्हणजे 7 दिवसांचं आपल्याला वाचन करायचं व 8व्या दिवशी जी गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला याची सांगता करायची आहे पारायणाची. आता ज्यांना मासिक धर्म आहे किंवा विटाळ आहे, काही कोणत्याही कारणाने ज्यांना गुरुचरित्र पारायणाला बसणं शक्य होणार नाही तर त्यांनी काय करावं, तर स्वामीचरित्र सारामृत, तारक मंत्र, दत्तमाला मंत्र, घोरकष्ट उद्धारक स्तोत्र यापैकी कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. कारण गुरुचरित्र पारायणाला खूप नियम असतात, खूप म्हणजे थोडकेच नियम आहेत, पण गुरुचरित्राला पाचवा वेद समजला जातो, त्यामुळे या पारायणाला नियम पाळूनच बसणार असेल तर बसा, नाहीतर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही सेवा करू शकता. तर श्री गुरुचरित्र पाचवा वेद मानला जातो आणि ज्या घरात गुरुचरित्र पारायण केलं जातं तिथे कसलाही त्रास, व्याधी, बाहेरची बाधा काहीही असेल तर ते संपूर्ण दत्त महाराज नाहीसं करतात, नष्ट करतात. कोणत्याही वाईट शक्तीला आपल्या घरामध्ये थारा देत नाहीत. तर ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम माहीत असतील त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. तर हा आपल्या दिंडोरी प्रणित श्री गुरुचरित्र आहे. हे मूळ गुरुचरित्र नाही, पण महिलांना वाचता यावं यासाठी गुरुमाऊलींनी हा थोडेफार अध्यायात जे स्त्रियांना त्रासदायक होते अशा अध्यायांत बदल करून श्री गुरुचरित्र आपल्या महिलांसाठी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. हे दिंडोरी प्रणित आहे. मूळ गुरुचरित्र हे फक्त पुरुषच वाचतात आणि हे गुरुचरित्रसुद्धा मूळ आहे, पण स्त्रियांना वाचता यावं यासाठी हे गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर स्त्रिया वाचू शकतात का, तर हो, श्री गुरुचरित्र स्त्रियासुद्धा वाचू शकतात. तर यामध्ये आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामध्ये नियम दिलेला आहे. एकतर घरात साप्ताहिक वाचन करा. आता 14 तारखेला आपण रविवारी जेव्हा पारायणाला बसणार आहोत तर त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपलं घर सगळं स्वच्छ करा, गोमूत्र घरामध्ये शिंपडा व शुक्रवारी आपण असं जेव्हा पारायण करतो तेव्हा शुक्रवारी करतो, पण आपण हे गुरुपौर्णिमेनिमित्त करत आहोत, त्यामुळे रविवारी आपण जेव्हा वाचनाला सुरुवात करणार आहोत त्यापूर्वी शनिवारी आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. जवळपास कुठेही तुमच्या गायी नसेल तर तिच्या नावाचा नैवेद्य काढा व तो तुम्ही नंतर गाईला किंवा कुठेही बाहेर कुत्र्यांना खायला घातलात तरी चालेल. त्यानंतर गुरुचरित्राची मांडणी कशी करायची तर आपल्या घरात, तुमच्या घरात जर दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांचा फोटो ठेवा, इथे पानाचा विडा ठेवा, या बाजूला नारळ किंवा कलश मांडा आणि विष्णू सहस्त्रनाम हे गुरुचरित्र वाचून झाल्यानंतर लागतं, यासाठी विष्णू सहस्त्रनाम ठेवा, जपमाळ लागते. त्यानंतर ग्रंथ सेपरेट पाटावरती ठेवा, तो झाकता यावा असं त्याच्यावर वस्त्र ठेवा. या पद्धतीने साधी मांडणी करा, अखंड दिवा चालू ठेवा, दत्त महाराजांसाठी आसन एक उजव्या बाजूला ठेवा आणि कलश भरून एक जो आपल्याला पाणी आपण ठेवू शकतो असं ठेवा. या पद्धतीने साधी सोपी मांडणी आहे. दररोज फोटो पूजावा का? तर हो, तुम्ही दररोज फोटो पूजू शकता, फक्त कलश व विडा शेवट सांगते दिवशी उचलायचा, ग्रंथ हलवायचा नाही. सांगता ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ हलवायचा आहे. त्यानंतर तुम्ही पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान याचं वाचन करू शकता. दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असल्यामुळे या काळात गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करायचं नाही किंवा कोणतीच स्वामींची सेवा आपण या काळात करत नाही. गुरुचरित्र पारायण चालू असताना तुम्हाला परान्न पूर्ण वर्ज्य आहे, म्हणजे आपण आपल्या घरातलं खाऊ शकतो, आईच्या, वहिनीच्या, बहिणीच्या हातचं खाऊ शकतो, पण दुसऱ्याच्या घरात जायचं नाही, दुसऱ्याच्या घरचं अन्न ग्रहण, पाणी ग्रहण करायचं नाही. जर कधी कोणाला बाहेर राहत असतील, खाण्याची वेळ आली तर 3 वेळा गायत्री मंत्र जप करायचा व त्यानंतर तुम्ही ग्रहण करू शकता. पण खूपच नडलं असेल तरच बाहेरचं खा, नाहीतर अन्यथा घरातलं अन्न ग्रहण करा. त्यानंतर साधे सोपे नियम आहेत. केस नख वाढवू नयेत व भूमीवर शयन करावं, म्हणजे चटई सतरंजी अंतरावी, ते स्वच्छ धुतलेलं असावं. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावं, विटाळ सांभाळावा, मासिक धर्म असेल तर ते सांभाळावं, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावा. बाहेरून आल्यानंतर हातपाय धुवून महाराजांना मुजरा करूनच तुम्ही कोणत्याही सेवेला सुरुवात करावी. आणि स्त्रिया असतील तर त्यांनी हातात हिरव्या बांगड्या, कपाळी कुंकू लावून शक्यतो साडी नेसूनच पारायणाला बसावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी ड्रेस घातला तरीही चालेल. तर आता ज्यांच्या घरी मृतशौच आहे, म्हणजे ज्यांच्या घरी मृतशौच झालं आहे किंवा ज्यांच्या घरी जननशौच आहे, म्हणजे विटाळ आहे, मासिक धर्म आहे, अशांच्या घरी जाऊ नये. शक्यतो कुणाच्याच घरी जायचं नाही आणि कुणाच्याही मातीला किंवा कार्य सावडणे असे कोणतीही विधी असतील तर त्यावेळेस जोपर्यंत आपला सप्ताह पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही अशा विधीस जाऊ शकत नाही. तसंच स्वतःच्या कुटुंबात जर काही असा झालं तर आपला जो ग्रंथ आहे तर त्याचं वाचन जिथून राहिलं असेल तिथून पुढे दुसऱ्या कोणाकडूनही ते पूर्ण करून घ्यावं, अपूर्ण ठेवू नये. तर हे साधे सोपे असे नियम आहेत. खूप शक्तीने, दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक असा वरद ग्रंथ आहे जो गुरुचरित्र आहे. हा खूप पाचवा वेद मानला जातो, अतिशय प्रभावशाली आहे. कोणतीही तुमची अडचण असेल, काहीही असेल, ज्यांच्या खरोखरच मनापासून इच्छा असेल की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर करते करविते महाराज आहेत, ते तुमच्याकडून सर्व सेवा करून घेतील. आपण कोणतीही सेवा करत असू तर ते आपण करत नाही, महाराज करते करविते आहेत, महाराज आपल्याकडून करून घेत असतात. आपल्याला मीपणा नसावा. त्यामुळे ज्यांना सेवा करायची आहे, ज्यांना हे वाचन करायचे आहे तर गुरुचरित्र ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर कोणत्याही केंद्रामध्ये उपलब्ध होईल. यामध्ये पहिल्या पानावर नियम सर्व दिलेले आहेत, अध्याय कोणत्या दिवशी कोणते वाचावेत हे देखील दिलेले आहे. फक्त पारायण चालू असताना ब्रह्मचर्य पालन करा, घरात कसलाही मांसाहार करायचा नाही, कुणीच करायचं नाही, घरात कसलंच मांसाहार आणायचा नाही, करायचं नाही. हे साधे सोपे नियम आहेत. ब्रह्मचर्य पालन करायचं, भूमीवर शयन करायचं, जे कोणी पारायणाला बसणार असतील त्यांनी. तसेच ही सेवा चालू असताना आपली महाराजांची जी नित्यसेवा आहे त्यामध्ये खंड पडून द्यायचा नाही. दोन्ही वेळेस तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. स्वामींची, दत्त महाराजांची, गणपती बाप्पाची अशी सकाळ संध्याकाळ आरती करा. नैवेद्य जो तुम्ही कराल कांदा लसूण विरहित तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता बरेच जण म्हणतात की गुरुचरित्र पारायणात हे खाऊ नये, ते खाऊ नये. तर गुरुचरित्र पारायणामध्ये एक धान्य अन्न खावं, म्हणजे जर तुम्ही भाकरी खाल्ली तर 7 दिवस भाकरी खायची ज्वारीची. जर गहू खाणार असाल तर गव्हाची चपाती 7 दिवस खायची. दूध खाऊ शकता, सर्व फळं खाऊ शकता. भाजीमध्ये तुम्ही कोणतीही भेंडी असेल, पालकची भाजी असेल, दोडका असेल किंवा कोणती तुम्हाला जी भाजी चालत असेल ती खा. मसाल्यांमध्ये कोणतेही मसाले खायचे नाहीत. लाल मिरची, हिरवी मिरची, फक्त हळद एवढे मसाले व मीठ हे तुम्ही वापरू शकता. जे काही नियम आहेत तर ते यामध्ये सांगितलेले आहेत. आणि यापूर्वीही गुरुचरित्र पारायणामध्ये काय खावं, काय खाऊ नये, मांडणी कशी असावी याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. ज्यांना माहिती हवी असेल त्यांनी व्हिडिओ जरूर पहा. आणि ज्यांना दत्त गुरुपौर्णिमेपर्यंत ज्यांना साप्ताहिक वाचन करायचं आहे त्यांनी जरूर या सेवेत भाग घ्या. काळं वस्त्र 7 दिवस परिधान करायचं नाही आणि घरात वाईट वातावरण ठेवायचं नाही, वाईट शब्द उच्चारायचे नाहीत. त्यामुळे ज्यांना ज्यांना खरंच मनापासून करायचं आहे त्यांनीच सेवेला बसा. गुरुचरित्र हा पाचवा वेद समजला जातो, त्यामुळे याचे नियम पाळून मन सात्विक ठेवून, आचार विचार सात्विक ठेवून या पारायणाला बसा. तर काही अडचण असल्यास जरूर विचारा कमेंटमध्ये. आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायला विसरायचं नाही. दररोज सायंकाळी झोपण्यापूर्वी संध्याकाळी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एकदा वाचायचं. गुरुचरित्र पारायणामध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर महाराजांना क्षमा मागायची, मुजरा करायचा व गुरुचरित्र जिथे मांडले असेल त्या ठिकाणी तुम्हाला झोपणं शक्य असेल तर त्या ठिकाणी सायंकाळी झोपण्याचा प्रयत्न करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.